आम्हाला योग्य तो निर्णय दिलेला आहे त्यांनी आणि उत्कृष्ट अशी त्यांची मार्गदर्शक सहकार्य केलेला त्यांनी. आणि पाहूया चिंचमाता क्रीडा संघाकडून उत्कृष्ट असा खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. आणि त्यांची उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे म्हसोबा खरसई संघाकडून. छान सुंदर म्हसोबी म्हसोबा खरसई संघाकडून पाहूया उत्कृष्ट अशी रेडिंग आहे आणि क्षेत्ररक्षण आहे ते चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर ज्यांनी दोन हजार चोवीस मध्ये अनेक फायनल फायनल मारून आमच्या गावाचं नाव उज्ज्वल केलं असे चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर अ. छान सुंदर शुभम गाणेकर पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. उत्कृष्ट असे रेडर आहेत चिंचमाता क्रीडा संघाचे. शुभम गाणेकर यांना खुशखबर आहे, जर आपला एका चढाईमध्ये पाच गडी आणले तर सन्मान्य श्री तेजस जुमारे मानगाव याचकडून आपल्याला रोख पाच हजार एक गुगल पे करतील याची नोंद घ्या. छान सुंदर पुन्हा एकदा रिकाम्याचे मागे परत त्याला पुन्हा एकदा ज्यांची वारंवार चढाई होत आहे शुभम गाणेकर. उत्कृष्ट अशी रेडिंग आहे त्यांची. ते पुन्हा एकदा रिकामाचे मागे परतल्यात, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा म्हसोबा खरसई संघाकडून पाच नंबर जर्सी परिधान केलेले थर्ड रेड साठी आलेले पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर आणि उत्कृष्ट अशी पकड शुभम गाणेकर छान सुंदर अशी पकड केलेली आहे. आणि पुन्हा एकदा स्वतः कर्णधार स्वतः कर्णधार संतोष कांबळे आपल्या संघासाठी काय करतात पाहूया. छान आणि थर्ड रेड साठी गेलेले आणि उत्कृष्ट अशी पकड म्हसोबा खरसई संघाकडून. दोन्ही संघाला विनंती असेल खेळाडूला कोणताही मारहाण होईल नाही याची नोंद घ्या. पुन्हा एकदा अकरा नंबर जर्सी परिधान केलेले म्हसोबा खरसई संघाकडून. छान सुंदर अशी पुन्हा एकदा रिकामाचे मागे परत त्याला प्रत्युत्तर शुभम गाणेकर पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. उत्कृष्ट अशी रेडिंग आपल्या संघासाठी करत आहेत. आणि दोन गाड्याचा बली घेऊन आपले तंबूत मागे परत त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा म्हसोबा खरसई संघाकडून अकरा नंबर जर्सी परिधान आणि उत्कृष्ट अशी पकड चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगरकडून. आणि पुन्हा एकदा संतोष कांबळे पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. त्याचप्रमाणे पाहूया छान सुंदर म्हसोबा खरसई आणि उत्कृष्ट अशी पकड चंदन गाणेकर. संतोष कांबळे यांना खुश खबर असेल, जर आपण बोनस मारलात तर तेजस जुमाराकडून आपल्याला बक्षीस प्राप्त मिळेल याची नोंद घ्या. छान सुंदर शुभम गाडेकर तीन विरुद्ध एक आणि सुंदर असा एक गाड्याचा बली घेऊन ते रिकाम असते मागे परत त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा मसोई म्हसोबा खरसई संघाकडून तीन नंबरचा जर्सी जर्सी परिधान केलेला खेळाडू प्रथमेश शितकर. जरा आपण साईडला होत आहे आणि उत्कृष्ट अशी पकड छान सुंदर. पाहूया सुद्धा कर्णधार प्रशांत भुनेसर. यापुढे होणारा सामना आई गावदेवी आदिवासीवाडी श्री गणेश खरसई, भावकोमाता मेंदडीकोन अमरदीप बनोडी, श्री कालभैरव कालसुरी श्लोक गार्मेंट खरसई, वेतालेश्वर मेंदडी, आई जाकमाता खरगाव बुद्रुक, सोमजाई माता खरसई, सोमजाई भरो आगरवाडा. ज्या ज्या संघाने या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे त्या कोणत्याही संघाला वेळ दिला जाणार नाही याची सर्व संघांनी नोंद घ्या. पाहूया पुन्हा एकदा म्हसोबा खरसई संघाकडून अकरा नंबर जर्सी जर्सी परिधान केलेले गोपीचंद्र कांबळे जरा साईड लावायचा आहे. छान सुंदर आणि ते रिकामासे मागे परत त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा शुभम गाणेकर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर सात विरुद्ध एक.
चालू सामना संपतात. आई गावदेवी आदि आदिवासीवाडी विरुद्ध श्री गणेश खरसई आपणास दुसरा पुकार आहे. चालू सामना संपतात आपल्याला हजर व्हायचं आहे. कुठल्याही संघाला वेळ दिला जाणार नाही. मसला असोसिएशनच्या मान्यतेने सर्व सामने वेळेवरच आणि नियमानुसारच खेळवले जातील याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे.
छान सुंदर चंदन गाणेकर उत्कृष्ट अशी रेडिंग आपल्या संघासाठी. एक गड्याचा बली घेऊन तंबूत मागे परत आहेत. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा म्हसोबा खरसई संघाकडून तीन नंबर जर्सी परिधान केलेले थर्ड रेडसाठी आलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. छान सुंदर आणि एक गड्याचा बली घेऊन ते तंबूत मागे परत आहेत. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा चंदन गाणेकर. भरपूर उंचीचे भरपूर ताकदीचे. पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. छान उत्कृष्ट अशी रेडिंग पाहायला भेटत आहे चंदन गाणेकर. पुन्हा एकदा म्हसोबा खरसई संघाकडून ते रिकाम असे मागे परत आहेत. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा शुभम गाणेकर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
चंदननी पण काय नाही घेतलं ना.
उत्कृष्ट अशी रेडिंग आणि त्यांची पकड जाऊन बाद झालेले आहेत. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा म्हसोबा खरसई संघाकडून दहा नंबरचे जर्सी परिधान केलेले खेळाडू. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
खिला मारायला लागेल.
पुन्हा एकदा चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर संघाकडून चंदन गाणेकर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. मनोज कांबळे कुठे असेल तर माईक पाशी भेट द्या.
बोलो बोलो इकडे बोलो. अरे
मनोज कांबळे माईक पाशी भेट द्या. पाहूया थर्ड रेडसाठी आलेले स्वतः कर्णधार प्रशांत भुने सर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. प्रशांत भुने सर.
याचा ट- याचा पहिल्या टचचा खिल्ला निघालाय बघ. हा इथे इथं पहिला.
खिला ना खिला घ्यायला लागेल म्हणे तुला. खिला घ्या.
उत्कृष्ट अशी पक्कड चंदन गाणेकर. छान सुंदर.
यापुढे होणारा सामना आई गावदेवी आदिवासी वाडी श्री गणेश खरसई. चालू सामना संपताच आपला सामना खेळला जाईल याची नोंद घ्या. छान सुंदर संतोष कांबळे पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. उत्कृष्ट असे रेडिंग आणि मला वाटतंय बोनस पॉइंट मारलेला आहे. आणि संतोष कांबळे यासाठी खुशखबर आहे, तेजस जुमारे मानगाव याचकडून तुम्हाला शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सामना संपताच आपण घेऊन जायचं आहे बोनस मारल्याबद्दल. मला वाटतं त्यांनी दहा मॅच नंतर आज बोनस मारले असेल, पण छान सुंदर मारली बोनस. उत्कृष्ट अशी रेडिंग चिंचमाता संघाकडून छान सुंदर. पुन्हा एकदा म्हसोबा खरसई संघाकडून सुंदर अशी उत्कृष्ट अशी पकड चंदन घाणेकर, मला वाटतं उत्कृष्ट अशी पकड. यापुढे होणारा सामना आई गावदेवी आदिवासी वाडी श्री गणेश खरसई. चालू सामना संपताच आपला सामना खेळला जाईल याची नोंद घ्या.
दुसरा कोणी घेतला होता? आपणच घेतला रे.
संतोष कांबळे आपल्याला पैसे गुगल पे भेटतील याची नोंद घ्या. शंभर रुपयाचे पारितोषिक तेजस जुमारे यांच्याकडून.
नाही आहे, नाही आहे तिथं, त्यांना नाही आहे पाणी.
प्रेक्षकांना विनंती आहे की ज्या खुर्च्या त्या स्टेज पुरता दिले आणलेल्या आहेत याची आपण विनंती आहे, जर का स्टेज सोडून जर कोणी खुर्ची नेली असेल त्यांनी कृपया स्टेजमध्ये आणून ठेवावी. आपला कुठल्याही प्रकारे आमच्याकडून अपमान होऊ नये याची आपण काळजी घ्यायची. आम्हाला आपल्याला अपमानित करायचं नाही, परंतु आलेल्या पाहुण्यांना आम्हाला व्यवस्था करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्यासाठीच आम्ही खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे.
जीपे करा सांग, मी सांगतो मला.
यापुढे होणारा सामना आई गावदेवी आदिवासी वाडी वर्सेस श्री गणेश खरसई.
मी करा सांगू ना.
स्कोअर बोर्ड सांगायचा आहे. चालू सामन्याचे गुणफलक चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर पंधरा गुण आणि म्हसोबा खरसई चार गुण याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर पंधरा गुण आणि म्हसोबा खरसई चार गुण याची म्हसोबा खरसई या संघाने नोंद घ्यायची आहे.
पंधरा चार.
चला
ए सचिन,
श्री चिचबाई माता तीनगाव गावदेवी देवस्थान रेल रेवली बनोटी गणेशनगर आपणास
मसला असोसिएशनचे उपाध्यक्ष मसला असोसिएशनचे उपाध्यक्ष अजय पेरवी आपणास विनंती आहे की या चिंचमाता क्रीडा संघाकडून आपणास स्टेज पाशी येण्याची विनंती करीत आहोत. तुम्ही प्रेक्षकामध्ये उभे आहात, आम्हाला योग्य वाटत नाही. कृपया आपण मंडपामध्ये येऊन बसण्याची व्यवस्था केली आहे. अजय पेरवी मसला असोसिएशनचे नवनिर्वाचित उपाध्यक्ष अजय पेरवी.
मनोज कांबळे जरा लक्ष द्या, बांबूला कोणी हात लावत आहे. आपल्याला सामने खेळवायचा आहे त्याची नोंद घ्या. स्वयंसेवक जीवन कांबळे आपल्या पाठीमागे आहे, त्याला बांबूला कोणी हात लावून देऊ नका, याची नोंद घ्या.
त्यांना बोल स्वतःचा बांबू स्वतःही पकडा.
पुन्हा एकदा चंदन गाणेकर चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर या संघाकडून पाहूया तीन विरुद्ध एक लढत. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. आणि आणि उत्कृष्ट असं दोन गड्याचा बलिगुण आपल्या तंबूत मागेपर्यंत त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा म्हसोबा खरसई संघाकडून. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर अशी पकड केलेली आहे.
किती तीन ना? गाडी घेऊन आला आग्रवाला. चष्मा
चला
चष्माचा पॉईंट
मसला असोसिएशनचे
पॉईंट ना इथे गेला की इथे गेला? आयला मी कॅमेरा फिरवाय विसरला.
कार्यकर्ते, मसला असोसिएशनचे आमचे श्लोक गार्मेंटचे मालक जनार्दन खोत आपणा सुद्धा चिंचमाता क्रीडा संघातर्फे विनंती आहे की आपण स्टेजमध्ये येऊन सामना पाहण्यासाठी आनंद लुटायचा.
चला चालू सामना संपतात. आई गावदेवी आदिवासी वाडी जय श्री गणेश खरसई. चला चालू सामना संपतात. आई गावदेवी आदिवासी वाडी वर्सेस श्री गणेश खरसई. चालू सामना संपतात. आपला सामना केला जाईल याची नोंद घ्या.
अरे हो, त्याला बोल का दुकान पकडता.
मसला असोसिएशनचे सचिव हेमंत कांबळे, आपणा सुद्धा विनंती आहे की आपण कृपया
अरे मग हे कसे ते, अरे हे टाकायचे ते.
स्टेजपाशी यायचं आहे. आम्ही आपणा विनंती करत आहोत, बसण्याची व्यवस्था केली आहे. हेमंत कांबळे, मसला असोसिएशनचे सचिव,
आबा आबा गुच्ची.
पाहूया म्हसोबा खरसई संघाकडून दहा नंबर जर्सी परिधान आणि उत्कृष्ट अशी पकड उत्कृष्ट अशी पकड केलेली आहे चिंचमाता संघाकडून. त्याचप्रमाणे चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर यास खुश खबर आहे. सन्मान्य श्री सागर जानू नागती उद्धव बाळासाहेब ठाकरे गट याचकडून एक हजार एक, सन्मान्य श्री नरेश काशीनाथ कांबळे maharashtra नवनिर्माण सेना वाकोला याचकडून पाचशे रुपये. दोघे एकाच ठिकाणी लॅपटॉपवर लाईव्ह मॅच बघत आहेत. साऊथ आफ्रिकावरून दोघे बाहेरगावी असतात, याची नोंद घ्या. धन्यवाद. दोन्ही बक्षीसदारांचे आम्ही आभारी आहोत. धन्यवाद. उत्कृष्ट असा छान सुंदर चिंचमाता संघाकडून. यापुढे होणारा सामना आई गावदेवी आदिवासीवाडी श्री गणेश खरसई.
अजून किती वाचू? त्याला रात्री वाचायला लागला आता.
छान सुंदर पाहूया. रिकामासे मागे पडताय, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा चिंचमाता संघाकडून रितेश मांदाडकर. पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. छान सुंदर पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
हो हो हो
आणि एक गडाचा बळी घेऊन ते सामना संपायला शेवटचे पाच मिनिटे. चिंचमाता सत्तावीस, म्हसोबा खरसई सहा गुण. यापुढे होणारा सामना आई गावदेवी आदिवासीवाडी श्री गणेश खरसई. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या. कोणत्याही संघाला वेळ दिले जाणार नाही.
आपणा सर्व फक्त पाचच मिनिटं वेळ देण्यात येईल, याची दक्षता घ्या. आपली दहा मिनिटं झालेली आहेत.
हॅलो, नाव ऐकलंस काय? काय लिहिलं, काय वाचलं, काय ऐकलं?
हॅलो, चिंचमाता क्रीडा संघास खुश खबर आहे. सन्मान्य श्री बनोटी गावचे
पुढचं ऐकलंस काय? पुढचं ऐकलंस ना तू? अरे त्यानंतर इथं वापस वाचून ऐकतो, ऐकत जा.
ऐक ऐक नीट ऐक.
थोडं मागे घेऊन ऐक मागे.
चिंचमाता क्रीडा संघास खुश खबर आहे. सन्मान्य श्री नामदेव जनार्दन खरगाव खरगावकर बनोटी. सामना संपायला शेवटचे चार मिनिटे. आमच्या विनंतीला मान देऊन सन्मान्य श्री नामदेव जनार्दन खरगावकर बनोटी आमच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल त्यांचा सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष गोविंद गणपत कांबळे यांना विनंती करतो की त्यांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर यास खुश खबर आहे. रोख रक्कम नामदेव जनार्दन खरगावकर बनोटी यासकडून एकशे एक रुपयाचा पारितोषिक आलंय. धन्यवाद. चला,
एक चान्स तुला. एक चान्स उत्तमला वापस.
छान सुंदर उत्तम गाणे उत्तम कांबळे पाहूया आपल्या संघासाठी उत्कृष्ट असे रेडिंग. त्याचप्रमाणे क्रीडांगणाच्या परिसरात सन्मान्य श्री कुमार प्रशांत अंबाजी प्रशांत काशीनाथ नागते कुठे असेल तर व्यासपीठावर आहे. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं. छान सुंदर संतोष कांबळे आणि सामना संपलेला आहे. चला यापुढे होणार सामना आई गावदेवी आदिवासी वाडी श्री गणेश खरसई. चला लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
दूर भेटले.
चालू सामन्यामध्ये विजय संघाचे नाव सांगायचं आहे. चालू सामन्यामध्ये चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर हा विजय झालेला आहे. विजय संघाचे हार्दिक स्वागत, पराभूत संघाचे सुद्धा हार्दिक स्वागत.
स्टॉप करे.